You're watching Ahmednagar City Channel.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि किसान सभेच्या वतीने पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी या इतर मागण्यांसाठी तहसीलदार कार्यालयावर निदर्शने. तहसीलदार आणि कृषी अधिकाऱ्यांना दिले निवेदन. शेवगाव, जिल्हा ahmednagar. अखिल भारतीय किसान सभा आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेवगाव तहसील आणि कृषी अधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली आणि मागण्यांचे निवेदन तहसीलदार प्रशांत सांगडे आणि कार्यालयीन कृषी अधिकारी वैष्णवी घुले यांना देण्यात आले. पंतप्रधान पीक विमा योजनेतील खरीप आणि रब्बी हंगामातील पीक विमा भरपाई दोन हजार तेवीस आणि चोवीस सर्व शेतकऱ्यांना सरसकट देण्यात यावी. महाराष्ट्रात कृत्रिमरित्या निर्माण करण्यात आलेली बियाणे आणि खत टंचाई यातून शेतकऱ्यांची लूट केली आहे, याची चौकशी करून शेतकऱ्यांना खते, बियाणे, औषधे सवलतीच्या दरात मुबलक प्रमाणात उपलब्ध करून देण्यात यावी. गतवर्षीच्या दुष्काळी पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना खरीप पिकासाठी कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अद्याप वाटप न केलेली नुकसान भरपाई ताबडतोब देण्यात यावी. केंद्र सरकारने खरीप पिकांचे हमीभाव स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे ठरवूनच जाहीर करावेत. प्रीपेड आणि स्मार्ट मीटर योजना वीज ग्राहकांवर सर्व प्रकारचा बोजा टाकणारी अन्यायकारक असून रद्द करण्यात यावी आदी मागण्या करण्यात आल्या असून वरील मागण्यांबाबत तहसीलदार प्रशांत सांगडे आणि कृषी अधिकारी वैष्णवी घुले यांच्याशी त्यांच्या दालनात सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी तहसीलदार यांनी सांगितले की सुमारे तीन हजार शेतकऱ्यांचे दुष्काळ आणि अतिवृष्टीचे अनुदान मंजूर असून त्यांनी केवायसी केली नसल्याने अनुदान वाटपात अडचणी येत आहेत. तरी अशा शेतकऱ्यांनी ताबडतोब केवायसी करून घ्यावी असे आवाहन त्यांनी केले आहे. या आंदोलनात भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सेक्रेटरी सुभाष लांडे, राज्य कौन्सिल सदस्य संजय नांगरे, किसान सभेचे जिल्हा उपाध्यक्ष बापूराव राशिंकर, शेतकरी संघटनेचे दत्तात्रय फुंद, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे भगवानराव गायकवाड, संदीप इथापे, वैभव शिंदे, दत्तात्रय आरे, बबनराव पवार, भागचंद उकिरडे, गणेश ताठे, राम लांडे, गोरक्षनाथ काकडे, महादेव बोडखे, बाबूलाल सय्यद, साहिल लांडे, भाऊ बैरागी, विनोद मगर आदी सहभागी झाले होते.
मागील वर्षी शेवगाव तालुक्यामध्ये अतिशय गंभीर दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यानंतर या ठिकाणची आणेवारीही पन्नास टक्क्याच्या आतमध्ये लागली होती. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना सरसकट दुष्काळी अनुदान आणि पीक विमा देणे अनिवार्य असताना या ठिकाणचे लोकप्रतिनिधी अस लोकप्रतिनिधी असतील, या ठिकाणचे खासदार असतील, या ठिकाणचे तहसील कार्यालय असेल, कृषी विभाग असेल, हे शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे आज या शेतकऱ्यांना रस्त्यावर येऊन या ठिकाणी निदर्शनं करत आहेत.
अखिल भारतीय किसान सभा आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आज तहसील कार्यालय आणि कृषी अधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शनं करण्यात येत आहे. खतांची साठवणूक करायची, खतांचे चढ्या भावाने विक्री करायची, बी बियाण्याची साठवणूक करायची, त्याची चढ्या भाडा भा भावाने विक्री करायची, हा जो सावळा गोंधळ कृषी विभागाचा चाललेला आहे त्याच्या विरोधात खऱ्या अर्थानं हे निदर्शने आहेत. त्याचबरोबर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे व स्वामीनाथन आयोगाच्या सर्व शिफारशी शेतकऱ्याच्या संदर्भात लागू झाल्या पाहिजे. त्याचबरोबर जे काही शेतकऱ्याला भूलभुलैया करण्यासाठी स्मार्ट मीटर.
त्यांनाच मिळणार, तक्रार केली त्यांनाच मिळणार, हा सर्रास शेतकऱ्यावर अन्याय आहे. खरं म्हणजे ज्या शेतकऱ्याने ज्यांनी विमा उतरलेला आहे असे हजारो शेतकरी आहेत, त्यांना सरसकट विमा त्या ठिकाणी विम्याची रक्कम मिळाली पाहिजे. आता एका गावामध्ये शेजारच्या शेतकऱ्याला विम्याची रक्कम भेटते आणि तोच शेतकरी तीच जमीन तेच पीक लावलेलं त्याला मात्र पीक विमा भेटत नाही. हा सर्रास शेतकऱ्यावर अन्याय आहे. या ठिकाणी सरकारचा हा कृषी विभागाचा आणि शासनाचा हा जो सावळा गोंधळ आहे हा थांबला पाहिजे आणि सर्व शेतकऱ्यांना सरसकट विमा रक्कम भेटली पाहिजे. त्याचबरोबर दुसरा निर्णय महाराष्ट्र सरकार आणत आहे की शेतकरी असो किंवा सामान्य ग्राहक असो यांच्यासाठी स्मार्ट मीटर आणि प्रीपेड मीटर आणू घातलेलं आहे. हे अत्यंत धोकादायक आणि सर्व सामान्य ग्राहकावर बोजा टाकणारं, सामान्य माणसाच्या बोकांडी जे काही वीज विजेचं जे काही कर्ज वगैरे वाढतंय ते सामान्य लोकांवर टाकायचं आणि मोठ्या श्रीमंत लोकांना मात्र वीज मोफत आणि सवलतीच्या दरात द्यायची असा प्रकार आहे. त्यामुळे प्रीपेड मीटर आणि स्मार्ट मीटर हे कुठल्या पद्धतीनं महाराष्ट्रात लागू होऊ नये, ते ताबडतोब योजना रद्द करावी अशा प्रकारची मागणी किसान सभा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष व सर्व शेतकरी वर्गांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे.
प्रतिनिधी आयाज शेख, शेवगाव.